मला चार दिवस झाले वाटतं योगेशजी यायचंय या. मला चार दिवस झाले योगेशजी एक गोष्ट वाटते सर, आपल्याला कशी वाटते बघा. शंभरावा वाढदिवस आम्ही पनवेलमध्ये आपला साजरा करू अशी एक इच्छा व्यक्त करतो आणि सन्माननीय योगेशजी चिले यांना विनंती करतो की आपण दोन मिनिटात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आपले सर्वांचे लाडके Maharashtra भूषण श्री अशोक सराफ सर यांचे आभार मानतो, कारण.
आपण त्या दिवशी सांगितलं की माझी तारेवरची कसरत नसते, ती कसरत करत करत गेली पन्नास वर्ष आपण अगदी यशस्वीरित्या महाराष्ट्र भूषण मिळाल्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. आणि लवकरच देश एक गोष्ट मला आपल्याला सांगायची आहे, नट कुठे
हे समोर या, समोर इकडे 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 या या या.
कुठे स्वयंसेवक कुठे आहेत आपले? जरा माईक पोहोचवा त्यांच्यापर्यंत. चला आपण पाच ज्येष्ठ नागरिक, चार सॉरी, ए रे माईक द्या ना, कुठे कार्यकर्ता आपला, माईक द्या त्यांना. सर आज आम्ही एक नवीन युक्ती करणार आहोत.
पानं बघितलीत.
अजून कोण ज्येष्ठ नागरिक? आजीचं नाव काय? या आजी वर या, काका तुम्ही पण वर या. हे तुम्ही बाजूला वर सगळे, मागच्यांना दिसत नाही, सगळे बाजूला व्हा. अजून कोण आहे? बस तीन. वा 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 वा, जोरात टाळ्या यावरती. बाकीच्या कृपया कुणी.
आज पहिल्यांदा तुम्ही पनवेलमध्ये आलेले आहात, नेमकं काय सांगाल, कसं वाटतंय?
आ, मोठी आनंदाची गोष्ट आहे. ऐका, तुम तुमचं पण बोलणं येतं आहे त्याच्यात जरा सांगू. अम, मला यावर्षीचा महाराष्ट्र भूषण हा प अवॉर्ड मिळालेला आहे. आनंदाची गोष्ट तर आहेच. म्हणजे आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या कामाचं आणि प्रयत्नाचं चीज झालं असं मला वाटतं. म्हणजे कुठेतरी ते रजिस्टर केलं लोकांनी, नंतर आपल्या शासनाने सुद्धा ते रजिस्टर केलं की मी एक काहीतरी करून दाखवलेलं आहे असं. मोठा आनंद याची एक गोष्ट आहे. आणि तसं खास वाटण्यासारखं काही नाही आहे. आपण कुठेतरी काहीतरी करू शकलो आपल्या लोकांसाठी, याचा आनंद मात्र चिकार मनाला आहे असं मला वाटतं.
अ, सर, अ, न नवीन युवा पिढी जी आहे ती आता याकडे अ, वेगळ्या दृष्टिकोनाने बघायला लागलेली आहे. अ, नवीन नवीन वेगवेगळे असे अ, गाणी झाली, सिरियल्स झाले, वेब सिरीज झाल्या, अशा अ, ज्या आहेत त्या आता प्रसिद्ध होताना पाहायला मिळतात. नेमकं त्या पिढीसाठी तुम्ही काय आवाहन कराल?
कोणाला? पिढीला? खरं म्हणजे काय माहिती, पिढीला आव्हान करणारा मी कोण नाही आहे.
प्रत्येक इरी प्रत्येकजण हा हुशार असतो आणि प्रत्येकजण आपापल्या वकुबाप्रमाणे काम करत असतो. काही यशस्वी होतात, काही होत नाहीत. पण ज्यांना यशस्वी होण्यासाठी ते प्रयत्न करायला पाहिजे, निश्चित करायला पाहिजे, कारण प्रयत्नाशिवाय काही होत नाही आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट जर तुम्हाला हासिल करायची असेल तर तुम्हाला त्यासाठी प्रयत्न हे करावेच लागतात. आता आमच्या इंडस्ट्रीत म्हणायला गेलं तर आमच्या इंडस्ट्रीत आल्यानंतर तुम्हाला तेवढं पेशन्स असले पाहिजे की त्यात काम करण्याचं, ते ते त्याच्यातली हे जे काम करण्याचं हे टिकवून धरणं हे महत्त्वाचं असतं. मिळवणं हे खूप असतं, पण ते जपणं हे फार कठीण असतं. त्यामुळे ते केलं लोक लोकांचं निश्चित प्रत्येकाला यश मिळेल.
पनवेलमध्ये ज्येष्ठांकडून आपला सन्मान झालेला आहे, काय म्हणाल तुम्ही?
का रे काय याच्यासारखी मोठी गोष्ट नाही दुसरी. ज्येष्ठांकडून सन्मान होणं म्हणजे म्हणजे जे मोठे आहेत लोक, ज्यांनी दुनिया पाहिलेली आहे सगळी, अशा लोकांनी माझा सत्कार करावा म्हणजे हे कुठेतरी हृदय आहे असं मला वाटतं. कुठेतरी हे टच होतं हृदयाला. फार छान आहे. यंग यंग लोक करतात सत्कार, त्याबद्दल काय नाही, पण वृद्धांकडून होणं हे फार मोठी गोष्ट आहे.
सर, चित्रपटसृष्टीत
काय नाही, माझे दोन्ही प्रवास सारखेच आहेत. जीवनाच्या प्रवासाचा मी नेहमी आनंदच घेतो आणि चित्रपटाचा प्रवाससुद्धा मी आनंदच घेतो. आनंद घेतल्याशिवाय कुठलाही प्रवास होत नाही. <laughs>
Thank you, thank you ma'am.